आज आषाढी एकादशी आणि हे भजनी मंडळ जे आहे हे पंढरपूरला पाण्या पावसामुळे जाऊ शकलं नाही पैदल. आणि आषाढी एकादशीचे हे आ, मा- महाराजांचं नाव काय आहे ह्या?
आदवे.
अद्वैत महाराज अतिशय पखवादक आहेत, अतिशय सुंदर वाजवतात आणि त्यांचं हे भजन या ठिकाणी एका आषाढी एकादशीचं चालू आहे. अद्वैत महाराज मृदंग जे वाजवतात त्याच्यामध्ये वेगवेगळे स्वर आहेत, मन लावून वाजवतात ते. आणि त्यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांच्या गळ्यामध्ये जी माळ आहे त्यांच्या वजनापेक्षा दुप्पटच आहे. असं नाही वाजलं तर असं वाजवतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मित्र हो? बाल चिमुकले भजनी मंडळ आषाढी एकादशीचा हा व्हिडिओ शेअर करण्याचा विसरू नका. सबस्क्राईब मात्र नक्की करा. माझा विठ्ठल माझा असं म्हणा. विठ्ठलाचा मी विठ्ठलाचा. आ, महाराज वाजवा.
म्हणा म्हणा म्हणा.
आ,
म्हणा म्हणा. हो.